तर हाय गाईज, स्वागत आहे तुमचं आपल्या न्यू मिनी ब्लॉगमध्ये. सकाळी आपल्याला एक पॉलिटिकल रील शूट करायची होती, म्हणून आपण तिथं आलो शूट करण्यासाठी. शूट वगैरे झालं, मग दुपारी 3 वाजता आलो थिएटरमध्ये पिक्चर बघण्यासाठी. पिक्चर चालू होण्याचा टाइम होता तेवढा झाला पाऊस. मग पावसामुळे आम्ही इथून थांबलो. मग आणि मग थोड्याच वेळात पिक्चर पण चालू झाला. पिक्चर होता बागी 4, एक नंबर पिक्चर आहे. यामधले टायगर श्रॉफचे फाईट सीन खूप खतरनाक आहे. तुम्ही हा पिक्चर नक्की बघा. आमच्यामधून पिक्चर पाहणार मीच होतो, बाकी तिघा मोबाईल पाहत होते. मग बादमध्ये म्हणतात की पिक्चर काही कामाचा नव्हता. पिक्चरचे रिव्ह्यू विचारसान तर पिक्चर खरंच खूप भारी होता. मग 6 वाजता आम्ही आलो बाहेर. गौरव सनी गेले त्यांच्या घरी. आता प्रतीक आणि मी चाललो आपापल्या घरी. घरी येऊन पाहतो तर आपले दोन्ही लहान भाऊ सीडी वरती करत होते मस्ती. संध्याकाळी मी झोपेल होतो तर किट्टू आला. किट्टू मला झोपेतून उठवत होता, कारण की किट्टूचा येणारा बर्थडे. किट्टू मला, दादा मला काय ना काय गिफ्ट घेऊन दे. आणि मग किट्टूसाठी आम्ही केली फायनल एक RC car book.
सांग मग, घ्यायची का?
नाही, मला नाही पाहिजे.
सांगून आता 1000 रुपयाची, मग घेऊन टाकू तुझ्यासाठी आपण.
हा, पाहिजे.
संध्याकाळी गौरव आला आणि पवन दादा आपल्या घ्यायसाठी. त्यामुळे चला आपण नटराज गार्डन मध्ये जाऊ. मग गेलो आम्ही नटराज गार्डन मध्ये. तिथं जाऊन आपल्या भेटले आपले प्रेमाचे माणसं. मग त्यांना घेतलं ब्लॉग मध्ये. चला मग आजसाठी एवढं. चला भेटूया मग नेक्स्ट ब्लॉग मध्ये. तर लोक फॉलो करून घ्या आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.